हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. असं बघितलं तर मी बरी नाही आहे, माझी तब्येत जरा खराब झालेली आहे. आणि आज आहे अक्षय तृतीया, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता मी पूजा करायला लागले. सगळं देवाचा फोटो वगैरे पुसून घेतली, सगळं हे झालं. लेकिन कसं आज हार आणलंच नाही ह्यांचे पप्पा. आता फक्त असं दिवा लावते. आणि आता टाईम किती झालेला आहे? टाईम किती झाला?
Time 1:42.
आता बघा 1:45 वाजलेला आहे बघा. काम तरी सगळं झालेलं आहे. सकाळी लवकरच उठली होती 6 वाजता, तरी पण बघा 2 वाजलेच. आणि आज सकाळपासून माझी तब्येत पण एवढी म्हणजे कसं बरी नाही आहे. बाकी सगळं भांडे घासून ठेवले. आणि आज फक्त जेवणामध्ये हे बघा मेथीची भाजी आणि चपाती करून ठेवलेली आहे. हे बघा गुडिया जेवते, चपाती खाते. भाजी दिली तर भाजी नाही खात, फक्त चपाती खायला लागले. आज ना खरं सकाळपासून एवढं माझे डोळे दुखायला लागले ना खरंच. आधी मला कसं त्रास झाला होता ना एक 2-3 महिने, 2 महिन्याच्या आधी, तसंच परत ना खूप असं खाज यायला लागले. तरी पण असं तसं करून काम केली मी. असं वाटलं की झोपून राहिले, की झोपून डोळे बंद केले तरी पण मला त्रास व्हायला लागले. आता माझ्याकडे एक ड्रॉप्स आहे, तेच आता घालून थोडा वेळ बघते, झोपायला ट्राय करते. आणि कसं आहे, गरमीचं सीझन चालू झाल्यापासून मला अजिबात झोप नाही आहे. असं एवढं मला त्रास व्हायला लागले ते, मतलब की झोप माझं पूर्ण होई नाही म्हणून मला असं डोळ्याचा त्रास व्हायला लागले. काय काय मला अजिबात रात्री पण झोप येई नाही, दुपारी पण झोप येई नाही, काय मला त्रास व्हायला लागले मला असं. लेकिन आज तर तरी ना डोळ्याचं ना असं एवढं मला असं हे व्हायला लागलं की असं खाजून घेऊ असं असं मला एवढं त्रास, लेकिन कसं मी कंट्रोल करायला लागले. की कसं परत मी खाजून घेतली ना मग ह्याच्यापेक्षा जास्त त्रास होणार मला. म्हणजे की सारखं मला काय फील जास्तीत जास्त मला हे डोळ्याचं फील व्हायला लागलं की हे काहीतरी आहे, म्हणजे असं ते काय म्हणतात ते चुपतं चुपतं बघा, असं असं काटा कसं हे होते, असं कच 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 असं काहीतरी व्हायला लागले. आणि आज असं म्हणलं तर अक्षय तृतीया आहे, खूप चांगला दिवस आहे. असं आज ना असं म्हणतात की किती तुम्ही पॉझिटिव्हमध्ये किती पॉझिटिव्ह तुम्ही विचार करतात ना तेवढं तुमचं पूर्ण वर्षभर चांगलं जातं म्हणून असं म्हणतात. ते खरं पण असणार सोडा, लेकिन काय माहीत आज आणि काय झालं सकाळी सकाळी, आज नाही ॲक्च्युली 2 दिवस आधीच बघा ह्यांचे पप्पा ना एक एक काय काय तरी उद्योग करून ठेवतात ना, आमच्या डोक्याला ताप करून ठेवतात बघा. त्यांनी काय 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 केले, बेसिनच्या तिकडं ना ते जो पाईप असते ना तिथं त्यांनी काहीतरी करायला गेले ना ते तोड हेच करून टाकलेलं आहे. आणि ते असं कसं तरी त्यांनी काहीतरी चिटकवलेलं आहे, लेकिन ते कसं ते भांडे तिथं पूर्ण पाणी सगळं बाहेर यायला लागलं, ते एक डबल काम लागलेलं आहे बघा मला. या तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे दिसतं ना, हेच त्यांनी तोडून टाकलेलं आहे. त्यांनी ह्यांच्या पप्पांना अजिबात ऐकत नाही, स्वतःचंच खरं म्हणतात. मी सांगायला लागले तिथं काय झालं नाही, तरी पण ते काय तरी प्रेशरने त्याला हात लावले. हे बघा, हे ना पाट ना तुटलेलंच आहे, तरी पण आता कसं तरी चिटकवलेलं आहे. लेकिन 2-3 वेळा ते निकललं बघा, ते 2-3 वेळा निकललं तर पूर्ण सगळं पाणी सगळं बाहेरच, ते पूर्ण पाणी बाहेरच. ते एक मला पुसून पुसून तरी मला कंटाळा आला बघा. ते आता परत कसं तरी ते चिटकलेलं आहे. आता परत त्याच्यामध्ये भांडी धुवायला गेले की मला भीती वाटायला लागली. आणि कसं काय आता एवढं छोटं छोटं कामाला ना कोण पण यायला बघत नाही. तर ते बरोबर तर मार्च महिन्यापासून तर असं हे काय लागलेलं आहे ना, हे रुपेरी ते रुपेरी असं म्हणतात की सगळं चांगलं चांगलंच बोलायला पाहिजे, भांडायला नको, असं सगळे. म्हणजे की आपण आजच अक्षय तृतीयाच्या दिवशी जर राग केलं, भांडलं, काय पण तोंडाने काहीतरी म्हणजे की ते चांगले शब्द काढले नाही, मग ते सगळं कसं लक्ष्मी देवी आमच्यावरनं प्रसन्न होत नाही. खूपच असं काय काय असं त्रास होते बघा. काय काय मी विचार केले होते, लेकिन कसं काय अक्षय तृतीयाचे दिवस हे करायचं ते करायचं म्हणून, लेकिन हे एकतर डोळेमुळे पण खूप त्रास झाले. आणि असं संध्याकाळी देवाला वगैरे हार वगैरे आणि नैवेद्य वगैरे दाखवायला पाहिजे. आता पहिले हे डोळ्याचं तरी बघते, आता जरा थोडंसं आता माझ्याकडे एक I drop आहे, ते जरा घालून ना झोपायला ट्राय करते. आता ना 7 वाजून 10 मिनटं झालेले आहे. दुपारी 3 वाजता ना डोळे जरा ड्रॉप घालून झोपली म्हणून ना जरासं आता बरं वाटायला लागले. आता म्हणजे की एवढं काही जास्त चुभत नाही, तरी पण थोडं थोडं असं दुखा लागले डोळे. आता जरा जेवणाची तयारी करायला लागले मी इकडं. बघा, हे ना मी वेगवेगळं करणार आहे. हे बघा, एवढंच मी काढून ठेवलेले आहे. ह्याच्यामध्ये मी ना काय म्हणतात ते लसूण आणि कांदा घालणार नाही आहे. देवासाठी मी नैवेद्य करणार त्याच्यासाठी. आणि हे ह्याच्यासाठी मी इथं दुसऱ्या भांड्यामध्ये ना ते कांदा लसूण वगैरे घालून करणार आहे आमटी. आता मी देवासाठी हे फोडणी देते. ह्याच्यामध्ये फक्त काय करणार, फक्त हळद आणि तिखट तेवढंच घालणार, सिंपल करणार. इकडे ना भात पण लावलेली आहे. लेकिन आता ना इथं दूध ठेवलेली आहे आणि इथं शेवया फ्राय करून घ्यायला लागले की मी आता खीर करणार आहे मी. आता मला असं बोलले 8 वाजायला आले, कशाला उशीर झाला म्हणजे की घरात ना दूध शेवया बाकीचा आटा पाहिजे ते सगळं कायच नव्हतं, ते आत्ता जाऊन आणले, त्याबद्दल ना एवढं उशीर मतलब की मला झाले तर स्वयंपाक करायला.
आत्ता बघा जाऊन हार वगैरे आणले देवाला, त्याबद्दल बघा आता हार वगैरे घातलेला आहे. आता बघा हे मैदा आणले होते आणि आता हे मी चाळून घेत होते आणि ह्याच्यामध्ये ना खूपच अळ्या आहे बघा. हे बघा करायचं होतं, हे बघा दिसलं तुम्हाला. आता थोडे मी टाकले पण आता मला हे बघा कसं हलतो बघा. आता 8:30 वाजायला आले, आता काय करू समजे नाही मला. हे बघा साड्या असलं ना ते करायला मन पण होते. आता मी काय करते, चपातीचं पीठचंच करते. आता एक चपातीचं पीठचंच ना करते. मला मैद्याचं करायचं होतं क्योंकि जरा ते छान लागतात. 8:30 वाजलेले आहे आणि असं बघितलं तर ना माझ्याकडनं चूक झालेली आहे. मला ना लक्षातच नाही की आज अक्षय तृतीया आहे म्हणून, नाहीतर मी सकाळीच मी सगळं मागून सगळं ठेवली होती. क्योंकि ना एक तरी कसं झालं, आज दूध पण संपलं होतं, खीर करायला दूध नाही. ते मला कधी लक्षात आलं, 12 वाजता लक्षात आलं की आज अक्षय तृतीया आहे म्हणून. त्याबद्दल मला नाही तर ना बरोबर ना माझा सण वगैरे असला ना 7 वाजेपर्यंत सगळं माझं जेवण होतं. आणि काय झालं आता आरोही आमच्या घराच्या बाजूला ना एक बड्डे होता, त्या बड्डेला गेले होते आणि त्यांनी पण इथं काय म्हणतात ते व्हेज बिर्याणी वगैरे दिलेलं आहे बघा. आता बघा सगळं माझं जेवण बनवून झालेलं आहे. हे बघा हे आमटी आहे बटाटे आणि वाटाण्याचं, हे खीर आहे, हे भात आहे आणि पुरी आहे. चला आता देवाला नैवेद्य दाखवते. टाईम ना आता 9 वाजलेला आहे बघा. आजचं व्लॉगमध्ये एवढंच होतं. कसं कसं तरी घाई एक तर डोळेचं तर सगळं प्रॉब्लेम झालं म्हणून आणि मला लक्षात नाही म्हणून एवढं उशीर झालं. चला आता मग काय तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.